नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण एकादशीचा जन्म कसा झाला, एकादशी कोण होती आणि त्यामागची पौराणिक कथा ऐकणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. दर महिन्यात शुक्ल पक्षात एक व कृष्ण पक्षात एक अशा दोन एकादशा असतात. म्हणजेच वर्षात 24 एकादशा आणि अधिक महिना आला तर त्यांच्या दोन एकादशा वाढतात. या एकादशा आषाढ महिन्यात व कार्तिक महिन्यात येणाऱ्या एकादशींना खास महत्त्व आहे. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला महा एकादशी म्हणतात. पद्मा एकादशी, आषाढी एकादशी, शयनी एकादशी या नावांनीही संबोधले जाते. या दिवशी सूर्य मिथुन राशीत प्रवेश करतो. या आषाढी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू त्यांच्या शेष नागावर झोपतात. या दिवसापासून 4 महिने म्हणजेच कार्तिक महिन्यातील एकादशीपर्यंत झोपतात. म्हणून या एकादशीस शयनी एकादशी असे म्हणतात. 2 महिन्यानंतर भाद्रपद मासात ते कूस बदलतात. म्हणून भाद्रपदातल्या शुक्ल पक्षातील एकादशीला परिवर्तनी एकादशी म्हणतात. तर कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला ते उठतात. म्हणून त्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी म्हणतात. या कालावधीस चातुर्मास असे म्हणतात. या संदर्भात पुराणात अशी कथा आहे की मृदुमान्य नावाचा राक्षस भोळ्या शंकराची उपासना भक्ती करतो व शंकराकडून तो अमरत्वाचा वर प्राप्त करतो. मृदुमान्य उद्दाम उन्मत्त होता. तो सर्व देवांवर चालून जातो. ब्रह्मा, विष्णू व महेश त्या राक्षसापासून आपला बचाव करण्यासाठी एका गुहेत लपतात. मृदुमान्यला याबाबतचा सुगावा लागतो. तो त्या गुहेच्या दारापाशी येतो. त्याच्या अवाढव्य शरीरामुळे तो गुहेत प्रवेश करू शकत नाही. तो तिथेच गुहेबाहेर उभा राहतो. 3 दिवस झाले तरी हे त्रिदेव गुहेतून बाहेर येत नव्हते. या त्रिदेवांच्या 3 दिवसांच्या श्वासोच्छ्वासातून एक देवता बाहेर येते. तिला एकादशी असे संबोधले जाते. एकादशी या उद्दाम उन्मत्त राक्षसाचा वध करते व देवांचे रक्षण करते. हा दिवस आषाढीतला होता व त्या दिवशी पाऊस पडत होता. त्यामुळे देवांना स्नान व उपवास घडतो, म्हणून या दिवशी उपवास करतात. देवाला उपवासाचा नैवेद्य दाखवतात. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो.
पुढे ह्या शब्दाचा अपभ्रंश चातुर्मास असा झाला. हा चातुर्मास आषाढातील शुक्ल पक्षातील एकादशीला सुरू होतो व कार्तिक महिन्यातील एकादशीला संपतो. या कालावधीत घरोघरी मंदिरात धार्मिक ग्रंथांचे पारायण होते. लोक स्वतःचे आचरण सुधारण्यासाठी व शुद्ध करण्यासाठी विविध व्रतवैकल्ये या कालावधीत करतात. ती निर्विघ्न पार पाडण्यासाठी श्रीहरी विष्णूची मनोभावे प्रार्थना करतात. विष्णूला 1000 किंवा 108 दुर्वा अर्पण करतात. एकादशीच्या आधी सुमारे 20 दिवस महाराष्ट्रातील तीर्थक्षेत्रातून पालख्या पंढरपूरला निघतात. यात लाखोंनी वारकरी सामील होतात. शेगावहून गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वर माऊलींची, देहूहून तुकारामांची, पैठणहून संत एकनाथांची, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची पालखी निघते. या दिंडीत लाखो वारकरी सामील होतात. विठू नामाचा गजर करतात. गळ्यात तुळशीची माळा, कपाळाला गंध व मुखामध्ये विठ्ठल नाम. सारा आसमंत विठ्ठलमय होऊन जातो. पंढरीच्या वारीत स्त्री पुरुष लहान मोठे सगळेच सहभागी होतात. प्रत्येकजण दुसऱ्याला माऊली म्हणतो. काही वारकरी वारीत पाणी वाटप करतात. काहीजण थकलेल्या वारकऱ्याच्या पायाला मालिश करतात. वारीमध्ये 3 उभी व 4 गोल रिंगणे होतात. रिंगण सोहळ्यानंतर उडीचा कार्यक्रम सुंदर असतो. वारीत सकाळी, दुपारी गायच्या अभंगाचा क्रम व नियम ठरलेला असतो. आषाढी एकादशी दिवशी हे वारकरी चंद्रभागेतीरी स्नान करतात व आपल्या विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेतात. या दिवशी सर्वजण उपवास करतात व देवाला उपवासाचा नैवेद्य दाखवतात. श्री विष्णू म्हणजेच नारायण. नारा म्हणजेच पाणी व पाण्यात ज्यांचे आयन आहे असा हा आपला विठ्ठल पर्जन्यमय आहे. त्याच्यामुळे ढगातून पर्जन्यधारा बरसतात. तापलेली धरती हिरवीगार होते. शेतं पिकांना डोलू लागतात. प्राणीमात्रांना अन्न पाणी मिळते. सुखसमृद्धी व भरभराट होते.